Maharashtra Navnirman सेनेला रामराम ठोकलेल्या माजी नगरसेवक वसंत मोरे यांना वंचित बहुजन आघाडीतर्फे pune लोकसभेसाठी उमेदवारी देण्यात आली आहे. वंचिततर्फे मंगळवारी रात्री 5 उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली असून या यादीत पुण्यातून वसंत मोरे, नांदेडमधून अविनाश भोसीकर, परभणीतून बाबासाहेब उगले, छत्रपती संभाजीनगरमधून अफसार खान आणि शिरूर मतदारसंघातून मंगलदास बांदल यांना उमेदवारी देण्यात आली आहे. विशेष म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघात वंचितने उमेदवार दिलेला नाहीये. त्यामुळे वंचितची ही खेळी कोणाच्या पथ्यावर पडते याबाबतच्या चर्चा आता सुरू झाल्या आहेत. वसंत मोरे यांना उमेदवारी जाहीर झाल्याने pune लोकसभेच्या लढतीचं चित्र आता स्पष्ट झालंय. भाजपतर्फे मुरलीधर मोहोळ, काँग्रेसतर्फे रवींद्र धंगेकर यांना यापूर्वीच उमेदवारी जाहीर झाली आहे. आता मोरे यांना उमेदवारी जाहीर झाल्याने ही लढत तिरंगी होणार आहे. वंचित बहुजन आघाडीच्या पुण्यातील उमेदवाराला मागील लोकसभा निवडणुकीत 62,000 मतं मिळाली होती. वंचितची ही ताकद यंदा वसंत मोरे यांच्या पाठीशी असणार आहे. स्वतःची वेगळी ओळख असलेले वसंत मोरे हा पुणेकरांच्या ओळखीचा चेहरा आहे. यंदा त्यांच्या मागे वंचितची ताकद असल्याने हा फॉर्म्युला लोकसभा निवडणुकांमध्ये यशस्वी ठरतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.